महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
साहेब दिसतात का हो?
Okay, thank you.
पार्टीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय वडणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजी माजी सर्व नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, अध्यक्ष या ठिकाणी आहेत, साखरदादा सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यामध्ये सर गावठाणावरती वारंवार गावठाणाकडे दुर्लक्ष होते असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये भाजी मंडई येथील टॉयलेट स्वच्छ केले की स्वच्छता पाणी सर्व रोडवर येतं. त्याचबरोबर गावामध्ये जी काही डुकरं लोळत आहेत त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त त्वरित झाला पाहिजे, कारण त्या ठिकाणी प्रचंड घाणवास येतो. कुंभारवाडा येथील टॉयलेट चार वर्ष झाली बंद आहे, तरी देखील आपल्याला चार वारंवार विनंती केलेली आहे, तरी ते टॉयलेट त्या ठिकाणाहून काढलं नाहीये आणि त्या ठिकाणी डुक्कर, घुशी, उंदीर यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. पद्मावती मंदिराजवळील भागात संपूर्ण मंडईचे ओटे पाडलेले घाण आणून टाकली जाते, त्याच्यावरती नगरपालिकेने लक्ष देण्यात यावं. नामदेव मंदिर ते टिनू शेठ सोळंकी जुने दुकान तसेच बागवानआळीमधील ड्रेनेज लाईन करणे, कितीतरी वेळा या गोष्टीचा फॉलोअप आपल्याकडे घेण्यात आलेला आहे, तरी त्या ठिकाणी राडारोडा पडलेला आहे. एल टी अण्णा बोळ येथील चेंबर रोडमध्ये केल्याने गाड्या जाण्याऐवजी त्याला त्या ठिकाणी त्रास होतोय, गाड्या धडकतायत, गाड्या त्या ठिकाणी थांबू उभ्या राहतात सर, गाडी क्रॉस होत नाही. चांदणी चौकातील एक्के दुकानासमोरील चेंबर रोडच्या खाली गेला आहे, कितीतरी अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. भैरवनाथ मंदिरा शेजारील आचार्य अत्रे उद्यानामधील साफसफाईकडे नगरपालिका किती वर्षापासून लक्ष देत नाही. उद्यान जे आहे आपलं तिथं आचार्य अत्रे उद्यान, त्या उद्यानाची साफसफाई आणि ते उद्यान लोकांसाठी खुलं करण्यात यावं. लांडगे आळीमधील चेंबरच्या चोकअप असल्याने अनेक जणांच्या घरात पाणी शिरत आहे. भाजी मंडई परिसरात बागवान आणि बॅकसाईड कितीतरी घरां जणांच्या घरात खराब पाणी, म्हणजे महत्वाचं खराब पाणी ड्रेनेजचं जे ते रिटर्न फिरत आहे. भाजी मंडईतील सेकंड फ्लोअर शॉप सेंटर किती वर्ष पडून असून त्या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी गोरगरीब लोकांचे प्रपंच चालू शकतात, यासाठी आपल्याला विनंती करण्यात आली होती की वरच्या जागे गाड्यांचं लवकरात लवकर आपण लिलाव करून त्या ठिकाणी ते चालू करण्यात यावे. बोरुडाळी परिसरात खराब पाणी येते, त्यामुळे त्या ठिकाणी अडचण आहे. संध्याकाळची घंटागाडी बंद आहे, नाईलाजास्तव व्यापारी वर्गाला कचरा रस्त्यावर टाकावा लागत आहे. विशेषतः मेन रोड बाजारपेठ, त्यासाठी नियोजन करणे अतिशय गरजेचे आहे. आठवडे बाजार इतर रोडवर भरत असल्याने वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती होत आहे. सर, भाजी मंडई ही मोकळी राहते आणि आजूबाजूचा जो रस्ते सगळे आहेत हे वारंवार आपण विनंती करून पण सगळे सासवडचे महत्वाचे रस्ते जे आहेत हे पूर्णपणे ब्लॉक होत आहेत आणि त्याचा त्रास हा समस्त ग्रामस्थांना सासवडमध्ये होतोय. ज्या ठिकाणी एखादं पेशंट जरी बाहेर काढायचं म्हटलं तरी त्या दिवसाची अडचण सगळ्यांना त्या ठिकाणी होत आहे. नवप्रकाश चौक ते मारुती मंदिर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन खूप जुनी होऊन भरपूर ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स होत आहे. गावठाणामध्ये कुंजीरवाडा ह्या ठिकाणी आहे तरी त्याची डागडुजी होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जे टॉयलेट आहे त्याला छप्पर नाहीये, त्याच्यानंतर त्याचे रंगरंगोटी असेल किंवा पत्रे गळत आहेत तर याचं काम होणं अतिशय गरजेचं आहे. साळी समाजाची जागा आहे तिथे गवत व राडारोडा साठला आहे.